Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. आज मी तुम्हाला पूर्ण वर्तमान काळातील वाक्य कशी असतात तर ते तुम्हाला शिकवत आहे. म्हणजेच वर्तमान काळामध्ये पूर्ण झालेल्या क्रियेला पूर्ण वर्तमान काळ असे म्हणतात. तर त्यासाठी आपल्याला टू हॅवची have आणि हॅज ही दोन रूपे वापरावी लागतात. पूर्ण काळामध्ये हॅव आणि हॅज आणि क्रियापदाचे तिसरे रूप असते, त्याला काय म्हटलं जातं? त्याला पूर्ण वर्तमान काळ म्हटलं जातं. I have read a lesson. I have a read a lesson. I have read a lesson. मी धडा वाचलेला आहे. मी धडा वाचलेला आहे. हा त्याचा मराठीमध्ये अर्थ झाला. आता याच्यामध्ये काय वापरला आपण? इथं कर्ता वापरला. इथं टू हॅवचं रूप वर्तमानकाळी रूप वापरलेलं आहे हॅव, आणि ही रीड ही क्रियापद वापरलेलं आहे. हे क्रियापदाचं तिसरं रूप आहे. आणि लेसन, अ लेसन, धडा हा काय दिलेला आहे या वाक्यामधला? हा या वाक्यातला कर्म आहे. We have read a lesson. We have read a lesson. आम्ही धडा वाचलेला आहे. आम्ही धडा वाचलेला आहे. Number 3, you have read a lesson. You have read a lesson. तू धडा वाचलेला आहे. तू धडा वाचलेला आहे. You have read a lesson. तुम्ही धडा वाचलेला आहे. You have read a lesson.
तुम्ही धडा वाचलेला आहे. तुम्ही धडा वाचलेला आहे. Number 5, he is read a lesson. He is read a lesson. त्याने धडा वाचलेला आहे. त्याने धडा वाचलेला आहे. She is read a lesson. She is read a lesson. तिने धडा वाचलेला आहे. तिने धडा वाचलेला आहे. It has a broken. She has. आपण पूर्ण वर्तमान काळातली बनवत आहोत वाक्य, म्हणून इथं काय होईल? He has read a lesson. त्याने धडा वाचलेला आहे. She has read a lesson. It has read a lesson. It has read a lesson. त्याने धडा वाचलेला आहे. त्याने धडा वाचलेला आहे. They have read a lesson. They have read a lesson. त्यांनी धडा वाचलेला आहे. 9. Rama have read a lesson. Rama have read a lesson. रामाने धडा वाचलेला आहे. रामाने धडा वाचलेला आहे. Radha have read a lesson.
Radha have read a lesson. राधाने धडा वाचलेला आहे. राधाने धडा वाचलेला आहे. तर आपण अशा पद्धतीनं कर्ता, टू हॅवची वर्तमानकाळी रूप आणि त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप आणि कर्म अशा पद्धतीनं आपण हे वेगवेगळे क्रियापदं वापरून हे वाक्य बनवू शकतो. आपण या रीडऐवजी दुसरं क्रियापद वापरू शकतो. I have eat a mango. मी आंबा खाल्लेला आहे. इथं we have eat, eat, ate, eaten. We have eaten a mango. आम्ही आंबा खाल्लेला आहे. You have eaten a mango. तू आंबा खाल्लेला आहेस. तर अशा पद्धतीनं आपण ईट वेगवेगळे कोणतेही क्रियापद तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जे काही पाठ असतील तर ते क्रियापदं तुम्ही वापरून वेगवेगळे सेंटेन्स तयार करू शकता. त्यामुळे तुम्ही या पद्धतीनं वाक्य बनवण्याचा सराव करा, बोलण्याचा सराव करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.